दरम्यान मोबाईल स्क्रिनिंग हा एक मोठा सामाजिक धोका आहे. प्राची गुडधे यांनी असाच एक संकल्प करत याचा गणेशोत्सव देखाव्यातून समाजाला संदेश दिलाय. मोबाईलच्या अतिवापरामुळे मानसिक आरोग्यावरती गंभीर परिणाम होत असून लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आयुष्यामध्ये धोक्याची घंटा वाजू लागली आहे. मोबाईल ही गरज आहे, पण व्यसन होऊ देऊ नका या वास्तव्याची जाणीव करून देण्याची ही एक देखाव्यातून त्यांनी एक अनोखी संकल्पना राबवलेली आहे. आदर्श कॉलनी गोंदिया इथल्या प्राची गुडधे यांनी गणपतीच्या देखाव्यातून ही साकारलेली प्रतिकृती सध्या चर्चेचा विषय ठरते आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे गोंदियाचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी.
गुडगे परिवाराने या ठिकाणी सुंदर असा मोबाईलचा दुष्परिणाम हा देखावा त्यांनी तयार केला आहे. आज छोटंसं मूल जन्माला आलं, पण मोबाईलची त्याला सवय झाली आणि सवय झाल्यामुळे किती प्रमाणे दुष्परिणाम याचं होऊ शकतात याविषयीचा एक सुंदर असा देखावा गुडगे परिवाराच्या दाम्पत्याने या ठिकाणी तयार केला आहे. आणि हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकसुद्धा येत आहेत आणि हा देखावा ज्यामुळे सर्वसामान्यांच्या घरी मोबाईलचे दुष्परिणाम लहान मुलांना कशा प्रकारे होत आहेत आणि याची कल्पना कशा प्रकारे आली याविषयी बोलण्यासाठी प्राची गुडगे आपल्यासोबत आहेत. प्राची, ते काय सांगाल, आपण हा देखावा तयार करण्याची कल्पना कशी काय सुचली?
विज्ञान युगामध्ये मोबाईल ही काळाची गरज झालेली आहे, परंतु या मोबाईलचे बरेचसे दुष्परिणाम आता समोर येत आहेत. घरात आईवडील आणि आईवडिलांसोबत मुलं, छोटे मुलंसुद्धा मोबाईलचा उपयोग करत आहे आणि त्या मोबाईलमुळे मुलांच्या डोळ्यांवर परिणाम होत आहे, मुलं चिडचिडे होत आहेत. जसं की जुन्या काळामध्ये आजी आजोबांसोबत नातवंडं खेळायचे, परंतु आज बघायला गेलं तर आजी आजोबा, आईवडील आणि मुलं देखील मोबाईलमध्येच गुंतलेले आहे आणि त्या मोबाईलमधून बाहेर निघायला हवं, त्यासाठी आम्ही इथे हा देखावा साकारलेला आहे.
आपण पाहू शकतो की मोबाईलचे दुष्परिणाम हे संपूर्ण देशात लहान मुलावर दिसून येत आहेत आणि याचे आता परिणामसुद्धा जाणवत आहेत. परंतु या दुष्परिणामांना कुठंतरी फाटा देत यापासून कसं प्रवृत्त होईल यासाठी एक सामाजिक संदेश देण्याचं काम या गुडगे दाम्पत्याने केलं आहे. राकेश रामटेके, Jai Maharashtra news, Gondia.